मी प्रत्येकासाठी स्वतःला सिद्ध नाही करू शकत, कारण मी त्यांच्यासाठी खासच आहे जे मला चांगले ओळखतात.
नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे ठीक असालच. तर आज आहे बुधवार आणि मी आज आहे सुट्टीवरती, कारण कालपासून माझी तब्येत खूपच बिघडलेली, त्यामुळे मी आज सुट्टी घेतलेली आहे. मी सकाळी सरांना आमच्या मॅसेज करून सांगितलं की मी आज येत नाही आहे म्हणून. ते पण मी त्यांनाच मॅसेज करायला सांगितलं, मी काय स्वतःहून केला नाही कारण मी झोपलेलीच होती. त्यामुळे आता वाजलेले आहेत बरोबर एक आणि मी व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. बरीचशीच असे कामं आहेत जी की राहिलेली आहेत करायची. श्री स्कूलला गेलेले आहे, आम्ही काही जास्त आज जेवण वगैरे पण केलेलं नाही आहे. त्यांची आज नाईट आहे त्यामुळे ते सुद्धा आज घरीच आहे घरीच आहेत. त्यांचीसुद्धा बरीचशीच हेल्प मला होते घरी असल्यावरती. आणखीन आज काय फक्त नाश्त्याला पोहे वगैरे बनवलेले, ते पण तेच श्रीला टिफिनला देऊन टाकले, कारण आम्ही मी काही बनवलंच नव्हतं, कारण उठायचीसुद्धा अशी ही ताकद वगैरे अशी नव्हती जास्त, तर ते काय बनवलंच जेवण वगैरे काय बनवलं नव्हतं आम्ही. किचन ओट्यावरती बराचसाच पसारा पडलेला आहे. कालची आजची कपडे धुवायची होती तीसुद्धा मी आता धुवून घेतलेली आहेत, तीसुद्धा आता मी सुकायला टाकणार आहेत. आणि जे माझ्या पाठीमागे जे ड्रॉइंग दिसत आहेत ना, हे सगळे ड्रॉइंग श्रीनी काढलेले आहेत आणि थोडीफार मदत त्यांनी केलेली आहे. जे तुम्हाला डिफिकल्ट डिफिकल्ट वाटतं ना, जे श्री काढू शकणार आहेत ते काढण्यासाठी फक्त त्यांनी मदत केलेली आहे. बाकी सगळे ड्रॉइंग श्रीने काढलेले आणि त्यानेच पेंट केलेलं आहे इथे. ते तुम्हाला दिसत असतील कारण मी इथंच जास्तीत जास्त व्हिडिओ स्टार्ट करते इथं उभा राहूनच. तर तुम्हाला सगळं दाखवते की किचनमध्ये भरपूर किती पसारा पडलेला आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. आजारी असल्यावरती अशी तरा म्हणजे अशी व्यव अवस्था असते किचनची, खूप सारा पसारा वगैरे असंच पडलेला आहे इथे. अजून काय मी इथलं म्हणजे आवरलेलंच नाही आहे. आता कपडे सुकायला टाकते आणि मग मी नंतर सगळं इकडचं उरकून घेते.
मी तर आता कपडे घेऊन आलेले आहे बाहेर सुकायला टाकायला. माझ्या रशावरती थोड्या वरती आहेत, त्यामुळे मी काठीचा वापर करून ते सरळ करण्याचा प्रयत्न करते. आणि आज बाहेर ऊन पण खूप छान पडलेलं आहे, मस्त वाटत होतं आज. बऱ्याच दिवसांनी असं ऊन बघितलं मी तरी, घरी असल्यावर असं बघायला भेटतं. आणि आम डायरेक्ट ऊन आमच्या दारामध्ये येतं, त्यामुळे बरं वाटतं मला असं बघायला. हे जे कपडे होते ना, हे दोन दिवसाचे कपडे होते. जर मी आज पण धुतले नसते तर आजचा तिसरा दिवस झाला असता कपड्यांचा, आणि एवढे सगळे कपडे मला परत उद्या धुवायला लागले असते. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, तो आता आहेत कपडे तर तेवढे धुवून टाकते, उद्याच उद्या बघता येईल कसं मला फरक पडतो त्याच्यावरती. म्हटलं म्हणून मी कपडे सगळे धुवून टाकले, नाही तर मला आज धुवायचीसुद्धा इच्छा नव्हती. म्हटलं चला आज धुवूनच टाकतो घरी तर. कपडे सुकायला टाकल्याच्या नंतर मी किचनमध्ये आले आणि तुम्ही बघ बघत असाल किचनमध्ये किती सारा पसारा पडलेला आहे. तर त्याकडेच मी थोडंसं आज इग्नोर केलं आहे, कारण तब्येतीची काळजी घेणं खूप महत्त्वाचे आहे.
त्यासाठी. आणखीन इथे मी आता फोडणीचा भात करते आहे, कारण पोह्यांनी काय फक्त पोट भरलं नसतं, तर त्यासाठी थोडासा भात होता रात्रीचा, तर तो सुद्धा आम्ही आता इथं फ्राय करणार आहोत. म्हणजे मसाले भात थोडासा करणार आहोत, जेणेकरून ते त्यांचंसुद्धा पोट भरेल. म्हणून मी आता आता किचनमध्ये आलेले आहे. त्याच्यानंतर मी इथं किचनमध्ये आलेले आहे. आमचं जेवण, दोघांचं जेवण वगैरे झालं, तर त्याच्यानंतर बोलली की आताच उरकून घेते, कारण एकदा जर तसं सगळं ठेवून झोपली ना तर काय मी माझं झालं काही लवकर होणार नाही संध्याकाळशिवाय. तर म्हटलं आता लगेच करून घेते, म्हणून मी इथं किचन वगैरे ओटा वगैरे साफ करून घेते. भांडी वगैरे पण घासायचे तर ते सुद्धा क्लीन करून घेते. कधी कधी आजारी असल्यावर एकीला दोघी असल्यावर होऊन जातं, पण एकटं असल्यावर सगळं करायलाच लागतं आपल्याला, कारण मग कितीही आजारी पडू आपल्याला ते उठून करणं भागच आहे, नाहीतर ते सगळं तसंच पडून राहतं. इथे माझी भांडी वगैरे घासून झालेले आहेत. किचन ओटा पण थोडंसं पाणी किचन ओट्यावरती होतं ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. सगळं क्लीन झालेलं आहे. आता जो कपडा आहे तर तो सुद्धा मला आता क्लीन करायचा आहे. अशा तऱ्हेने आता दुपारची कामंसुद्धा माझी झालेली आहेत. भांडीसुद्धा क्लीन करून झालेले आहेत. इथे मी माझा हातसुद्धा आता स्वच्छ धुते. आणखीन बघते आता काही काम राहिलं का थोडंसं तर ते करते. थोडंसं औषध घेते आणि जरा झोपी जाते.
आता मी चहा घेते. आता सहा वाजलेत आणि श्रीसुद्धा ट्युशनला स्कूलवरून येऊन ट्युशनला गेलेला आहे. आणि माझे ना कालपासून आहे ना इथून हा एक साईडचा भाग आहे ना असा खूप म्हणजे खूप दुखत होता. या साईडचा इथे दुखत होतं कारण सर्दीमुळे, आणि कानातून सुद्धा कळत होत्या. आणि ते कमी का काय म्हणून माझी जी दाढ असते ना तर ती सुद्धा खूप दुख. आता मी चहा घेते कारण वेळ झाला, दिवाबत्ती पण करायची. चहा घेते आणि मग तुमच्याशी मी बोलते. चहा मी तर आणून ठेवलेलाच होता, काहीतरी काम आठवलं म्हणून आतमध्ये गेली. आता चहा घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. दिवाबत्ती वगैरे करून झालेली आहे. आता किचनमध्ये आले आहे, स्वयंपाक करायचा आहे. श्री आणि मीच आम्ही दोघंच आहोत, कारण तुम्हाला बोलली होती की सकाळी मी की त्यांचं त्यांची नाईट आहे, पण त्यांना दुपारीच कंपनीतून कॉल आला की त्यांना बोलवलं आहे म्हणून, तर ते दुपारीच गेले कामावरती. आता नाईट सेकंड शिफ्ट आणि नाईट हे दोन्ही शिफ्ट करून ते उद्या सकाळीच घरी येतील. पण फक्त आता स्वयंपाक उरला आहे तो श्रीचा आणि माझा. अजून पण काय मला बरं वाटत नाही. दुपारी मी औषध घेतलं होतं आणि नंतर झोपली, पण तरी पण काय मला फरक असं वाटत नाही की आहे म्हणून. तर ठीक आहे, आता श्रीचा माझं श्री ट्युशनला गेलं आहे, त्याला पण घेऊन यायचं आहे, त्याला घेऊन येईल थोड्या वेळात. त्यानंतर दोन तीन दिवस झाले त्यांच्या एका मित्रांनी मच्छी आणून दिलेली आम्हाला, तर ती पण मी केली नव्हती. तर ते म्हटलं आज करून घेते, कारण ते सकाळी ओरडत होते अजून किती दिवस ठेवणार किती दिवस ठेवणार. त्याला स्वच्छ साफ करून मी फ्रीजमध्येच ठेवली होती, पण ते आज ओरड पण ते आज ओरडले मला सकाळी की कधी बनवणार आहेस, आज तरी बनवून घेणार, ती खराब होऊन जाईल. तर मी ती स्वच्छ करून फ्रीजरलाच ठेवली होती, कारण फ्रीजरला मच्छी राहते बऱ्यापैकी म्हणून. तर ती मी आज करून घेते आणि पहिलं श्रीला घेऊन येते आणि मग नंतर मी स्वयंपाकाला लागते.
चला आता माझी श्रीला घेऊन येते, कारण आठ वाजायला आलेत, साडेसात काहीतरी झालेले आहेत आता. हां, मी बाहेर होते तेव्हा साडेसात वाजलेले होते. आता आठ वाजता तो ट्युशनवरून सुटेल, त्याला घेऊन येते. मग मी नंतर माझं बाकीचं काम करते, कारण त्याला पण भूक लागली असेल. त्याने सकाळी टिफिनला फक्त पोहेच नेलेले होते. भांडी पण लावून घेते, तर भांडी अजून लावायचे आहेत तर ते सुद्धा लावून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
इथे मच्छी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, धुवून ठेवलेली होती आधी फ्रीजला, पण नंतर एकदा फ्रीजला फ्रीजमधून काढून धुवून घेतली. त्याच्यानंतर त्यामध्ये सगळं पाणी काढून घेतलं. त्यामध्ये सगळे माझ्याकडे होते नव्हते सगळे जगभरातले मसाले त्यामध्ये ॲड केले. अद्रक लसणाची पेस्ट वगैरे सगळं टाकलेलं आहे. त्यानंतर एका साईडला मी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडासा मसाला आणि थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपण मच्छीला कोटिंग व्यवस्थित प्रकारे करू शकतो. त्याच्यानंतर इथं मी मच्छीला कोटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी इथं फ्राय करून घेत आहे आता सगळे एकवर एकवर. आणि बाजूलाच मी कुकरमध्ये भातसुद्धा लावलेला आहे. मग अशा तऱ्हेने माझी इथं मच्छी रेडी आहे. खूप शॉर्ट्समध्ये सगळं दाखवते, माफ करा तब्येत बरी नाही त्यामुळे.
आता श्रीचा माझा जेवण झालेला आहे. मी काय नंतर जास्त शूट नाही केलं, तुम्ही बघितलंच असाल. तर आता मला फक्त भांडी घासायची आहेत. हो, किचन ओटा वगैरे साफ करून झालेला आहे आणि थोडासा आराम करते आज पण. जर झालं तर उद्या मला ऑफिसला पण जायला लागेल. जर बरी असू तर मी जाईन, नाहीतर मग आरामच करेन उद्या पण. त्याच्यानंतर मी माझा व्हिडिओ इथे एंड करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि काळजी घ्या स्वतःची.